मंदिर में एक प्रेम पुजारी आया है.
नित्यानंद तुम्हारे.
नमस्कार, जय गुरुदेव. श्री गुरु भक्तीचे अनुभव यामध्ये हे आजचे पाचवे पुष्प. माझे पप्पा श्री मोहन पांडुरंग चांदवले गेल्या 40 ते 45 वर्षापासून साधना करीत आहेत. त्यांना आलेले गुरुभक्तीचे अनुभव आपण ऐकत आहात आणि ते मी त्यांच्या वतीने आपणापुढे सादर करीत आहे. 22 डिसेंबर 1982 रोजीचा एक दत्त जयंतीचा अनुभव तर अतिशय वेगळाच आहे. दत्त जयंतीची पूजा नेहमीप्रमाणे केलीच, परंतु यावेळी एका रात्रीमध्ये संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण केले. रात्रीत शास्त्रोक्त पद्धतीने सोवळे नेसून पूजा अर्चा केली तर काय आश्चर्य, धूपदीप लावून सर्व घर सुगंधित आणि प्रकाशमान झाले आहे असे वाटू लागले. मुखातून काहीतरी बाहेर पडणार असे वाटू लागले. मला आणि उपस्थित सर्वांना अतिशय उत्तम ध्यान लागले आणि थरथरणे, कंप फुटणे अशा वेगवेगळ्या क्रिया होत गेल्या. थोडी भीती, थोडा संशय वाटत असतानाच शेजारील एक बाई आत येत असतानाच पूजेच्या रूममध्ये येण्यापूर्वीच शेजारी रूममध्ये त्यांना विविध क्रिया होऊ लागल्या. त्या गडबडा लोळू लागल्या. आरतीचे भस्म त्यांच्या मस्तकाला लावल्यावर थोड्या शांत झाल्या आणि सगळ्यांनाच एक ध्यानाचा विलक्षण अनुभव येथे आला. एकदा नाशिकला एकमुखी दत्ताचे दर्शन घेण्याकरता सासूबाई आणि इतर मंडळींबरोबर आम्ही गेलो. श्री गुरूंचे दर्शन घेताच असे वाटले की आतील गाभाऱ्यामध्ये जाऊन बैठक करावी, ध्यान करावे. मी पुजाऱ्याला विचारले. पुजाऱ्यांनी हसत परवानगी दिली आणि मी आत जाऊन ध्यान केले. यानंतर समजले की आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाऊन बसण्याची कुणालाही परवानगी कधीही देत नाहीत. हे सुद्धा सद्गुरूंची कृपा म्हणावी लागेल. ध्यानधारणा वेळच्या वेळी होऊन त्यामध्ये वाढ होऊ लागली, एक ओढ निर्माण होऊ लागली आणि अनेक अनुभव हळूहळू येऊ लागले. प्रत्येक अनुभव मी ताईंना पत्र लिहून कळवू लागलो. विविध ठिकाणी विविध वेळी अनेक छोट्या मोठ्या अडचणी असताना सुद्धा माझी कामे सहज सोप्या पद्धतीने होत गेली. ही सर्व गुरुभक्तीनेच होत आहे याचीही जाणीव मला हळूहळू होऊ लागली. 24/12/1983 रोजी परमपूज्य गुळवणी महाराज यांचे पुणे येथील आश्रमात जाण्याचा योग आला. आश्रमात ध्यान केले, आनंद मिळाला. विशेष म्हणजे त्यांचे शिष्य कवीश्वर महाराज यांचे समक्ष दर्शन झाले, सत्संग मिळाला. त्यांनी सांगितले की प्रगती उत्तम आहे, साधना चालू ठेवा असा आशीर्वादरूपी प्रसाद मिळाला.
या मार्गात आल्यापासून विविध अनुभव रोजच येत असतात. ऑफिसमध्ये जाण्याकरता कोणत्याही वाहनाची सोय नसताना जे ट्रक मिळतात त्यात सुद्धा स्वामी मुक्तानंद, स्वामी नित्यानंद यांचे फोटो असतात आणि असे वाटते की मी त्यांच्याबरोबरच जात आहे. 31/1/1984 रोजी महाराष्ट्र बंद संप असताना सुद्धा मी सकाळी 9 वाजता अशाच मार्गाने ऑफिसमध्ये गेलो. मित्रपरिवार म्हणू लागले की तुम्ही उडत तर येत नाही ना? असेच एकदा सद्गुरू अमलानंद यांचे शिष्य श्री जाधव यांची भेट झाली. दोघांना एकमेकांची माहिती मिळाल्यानंतर जणू काही गुरुबंधू भेटले असे वाटू लागले आणि एकमेकांबद्दल एक वेगळी ओढ निर्माण झाली. मी त्यांच्या घरी जाऊ लागलो, ते माझ्या घरी येऊ लागले. सहसा मी कोणाकडे राहत नाही, परंतु त्यांच्याकडे राहावेसे वाटले. परंतु इकडे सुद्धा साधनेत कोणताही फरक पडला नाही. 5/2/1984 रोजी सद्गुरू अमलानंद यांच्या आश्रमात गेलो. समोरासमोर समक्ष भेट झाली आणि प्रश्न विचारले आणि त्यांनी समाधान केले. क्रिया कमी होऊन सोहमकडे वळाल असा आशीर्वाद दिला. त्यांचे श्रेष्ठ शिष्य प्रेमानंद आणि म. अ. कुलकर्णी यांची भेट झाली. त्यांच्याबरोबर सुद्धा आध्यात्मिक चर्चा झाली. नंतर दुपारी सद्गुरूंचे चरणस्पर्श घेऊन जाण्यास निघालो आणि स्वामींनी सहस्रवार हात जोडून आशीर्वाद दिला. त्यावेळी कापसाहून हलके झाल्यासारखे वाटत होते आणि सर्व भय निघून गेले आहे असेच वाटत होते. जय गुरुदेव. आता पुढील गुरुवारी.
मंदिर में एक प्रेम पुजारी आया है.
नित्यानंद तुम्हारे मंदिर.